नव्हतं, कसलंही कारण नव्हतं. ज्या संस्थांवर मी साहेबांसोबत काम करतो त्या संदर्भातली फक्त चर्चा होती आणि ती पाच मिनटं झाली आणि त्याच्यानंतर मी निघालो.
नाट्य परिषदेचं का- काही दिवसांपूर्वीच एकत्रित तुम्ही होता, काही त्यावेळेस विषय घेतले होते, त्या विषयांसंदर्भात काही चर्चा?
नाही, त्याच संदर्भामध्ये किंवा क्रीडा क्षेत्रातल्या संदर्भामधल्या काही गोष्टी होत्या, ते साहेबांशी मी चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की प्रत्येक भेट ही राजकीयच असते अशातला भाग नाही, कारण तुमचं देखील बरोबर आहे की स्थानिक स्वराज्य संस्था जवळ आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आमची भेट म्हणजे काय स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आहे का अशी एक शंका निर्माण होऊ शकते. परंतु ह्याला कुठेही राजकीय स्पर्श नव्हता. काही संस्थांच्या बाबतीमध्ये म्हणजे क्रीडा क्षेत्रातल्या आणि सांस्कृतिक क्षेत्रातल्या त्या संदर्भात माझी साहेबांची भेट होती.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना अनेक
Uday Samant सर, पण दोन ठाकरे बंधू एकत्रित सातत्याने येताना पाहायला मिळतात आहेत. काल देखील डिनर डिप्लोमेसी दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये झालेली आहे. आगामी सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने दोन्ही ठाकरे बंधू
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तालुका पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत कुठच्याही परिस्थितीमध्ये Mahayuti चाच भगवा फडकेल ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
उदय
आणखी एक काल
सर,
उदय
संजय राऊत असं
ठाण्यामध्ये देखील
सामंत, संजय राऊत म्हणतात की
म्हणाले की
मोर्चा काढला जात आहे.
काँग्रेसला सोबत घेऊन जाण्याचा विचार राज ठाकरेंचा आहे.
मुख्यमंत्री असताना ज्या लोकप्रिय योजना होत्या त्या लोकप्रिय योजना
हा
काँग्रेसला सोबत घेऊन जाण्याचा विचार राज ठाकरेंचा आहे, संजय राऊत म्हणतात.
आता एका पाठोपाठ ए थांब ना.
नाही, काय कोणाचा निर्णय असेल ते घेतील ना ते, कारण शेवटी त्यांचे स्वतंत्र पक्ष आहेत. स्वतंत्र पक्षामध्ये त्यांनी काय करावं हे त्यांनी ठरवलं पाहिजे. परंतु हे सगळं करत असताना काँग्रेस स्वातंत्र्यवीर सावरकरांचा कायम अपमान करते, त्यांना हीन लेखते, हे देखील काही लोक अभ्यास करतील ना.
सर, शिंदेंनी सुरू केलेल्या अनेक योजना ज्या आहेत त्या एका पाठोपाठ बंद होताना पाहायला मिळतात.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यांच्या काळातील ज्या लोकप्रिय योजना आहेत त्या एकोपाठोपाठ बंद होत आहेत.
आता माझी शाळा ही देखील आता योजना जी आहे ती बंद होताना पाहायला मिळते.
या बाबतीमध्ये शालेय शिक्षण विभागाचा हा विषय, मला ह्याच्यामधली काही कल्पना नाही. परंतु सरकार चालवत असताना देवेंद्रजी, शिंदेसाहेब आणि अजितदादा हे एकत्र मिळून विचारविनिमय करून सरकार चालवतात. त्याच्यामुळे एखादा निर्णय जर घेतलेला असेल तर तो कशासाठी घेतला याची मला कल्पना नाही. परंतु ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारख्या योजना आहेत त्या कधीही बंद होणार नाहीत, ही भूमिका सरकारची आहे आणि ती सरकारची भूमिका कायम राहणार आहे.
सर, एका योजनेमुळे ज्या गोरगरिबांना इतर योजनांचे जे लाभ घेत होते मागील काही वर्षांपासून, पण त्या योजना का बंद कर?
तीर्थशोध आनंदाचा शिधा असेल किंवा तीर्थक्षेत्र योजना योजना असेल, या सगळ्या
एकच योजना त्यांनी काय?
मी तेच सांगितलं की या संदर्भामध्ये मी माहिती घेतो, कारण मला ही माहिती नाही.
योजना बंद होतात.
मला माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल शंभर टक्के आहे, ती कधीही बंद होणार नाही. आणि ज्या बंद होण्याचा शिवभोजन थाळी काही मंडळींनी सांगितलं होतं की बंद होणार, पण शिवभोजन थाळी कुठेही बंद होत नाही आणि होणार नाही. त्याच्यामुळे काही योजनांच्या बाबतीमध्ये काही जर निर्णय झाले असतील किंवा होणार असतील त्याची मी माहिती घेतो आणि मग आपल्याशी बोलतो.
आपल्याच पक्षाचे सहकारी आणि माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी तुमच्या आश्वासनांची आठवण करून दिली आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफीची आठवण करून दिली आणि त्यासोबतच शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जर द्यायची असेल तर आपण कर्जही काढू शकता.
आपल्याला माहीत असेल की एकतीस हजार पाचशे अठ्ठावीस कोटीचं जे पॅकेज पूरग्रस्त परिस्थितीसाठी देण्यात आलं. त्यावेळी तिन्ही Mahayuti चे नेते त्या पत्रकार परिषदेला उपस्थित होते तुमच्या सगळ्यांच्या समोर आणि त्यांनी स्पष्ट पद्धतीनं सांगितलेलं आहे की कर्जमाफीच्या संदर्भातला विचार देखील सरकारचा चालू आहे, योग्य वेळी तो आम्ही निर्णय घेणार आहोत आणि त्या पद्धतीनं वर्किंग सुरू आहे.
रवींद्र धंगेकर घायवळ प्रकरणामध्ये सातत्यानं रवींद्र धंगेकर एक एक आरोप करताना पाहायला मिळतात. चंद्रकांत पाटील यांच्या कार्यालयामधील समीर पाटील यांचाच हात आहे अशा पद्धतीने म्हणतात, परंतु त्यांना दाबण्याचा प्रयत्न होतोय का Mahayuti तल्या?
नाही, दाबण्याचा काय प्रश्न येतो, दाबण्याचा काही प्रश्न येत नाही. मुद्दा असा आहे की रवींद्र धंगेकर हे आमच्या शिवसेनेचे महानगर प्रमुख आहेत आणि त्यांनी काल माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतलेली आहे. त्यांच्या भेटीमध्ये चर्चा झाली असेल, परंतु Mahayuti मध्ये कुठेही अडचण होणार नाही याची दक्षता प्रत्येकाने घेतली पाहिजे.
सर, शेवटच्या
परंतु रोहित
कर्नाटकमध्ये कर्नाटकमध्ये
आठवड्यामध्ये आरक्षण निघणार आहे.
पवार म्हणतात की
सध्या आर एस एस कडून
सर
रोहिंद्र रवींद्र धंगेकरांचा आवाज दाबण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जातोय अशा पद्धतीचं मत ते व्यक्त करतात.
राजकारण तापतंय. अक्षय, बाकीच्यांना प्रश्न विचारू दे. अक्षय,
नाही, आता आता येता येता मला रोहितजी पवार देखील भेटले होते, पण ते मला असं काही बोलले नाहीत.
सर आरक्षण
आर एस एस कडून राजकारण तापताना पाहायला मिळतंय. कर्नाटकमध्ये आर एस एस चे जे कार्यक्रम आहेत ते शाळांमध्ये किंवा सार्वजनिक ठिकाणी बंद करा असं काँग्रेसच्या एका आमदारांना पत्र दिले.
ठीक आहे, आता काही ठिकाणी काँग्रेसची सत्ता आहे तर तिथे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, पण महाराष्ट्रातल्या जनतेनं कर्नाटक सरकारचा हा देखील विचार केला पाहिजे की जे सीमा भागातले मराठी लोकं आपली जी आहेत, जे आपले नातेसंबंधातले असतील, जीवाभावाची आहेत, त्यांना देखील छळण्याचं काम कर्नाटकचं काँग्रेस सरकार करतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार देखील बाजूला करण्याचा विचार कर्नाटकचं सरकार करतंय. त्याच्यामुळं काँग्रेस छत्रपती शिवाजी महाराजांना मानत नाही, काँग्रेस स्वातंत्र्यवीर सावरकरांना मानत नाही, काँग्रेस कोणालाच मानत नाहीत, एवढी ती स्वयंभू झालेली आहे आणि त्यांच्याबरोबर युती करण्यासाठी काही लोक पुढे येत आहेत, त्याचा विचार ते करतील.
सर सर आता पालिका निवडणुका आहे, शेवटच्या आठवड्यामध्ये आरक्षण निघणार आहे आणि असं असताना आता अनुसूचित जाती जमातीचं जे आरक्षण आहे त्या संदर्भातली अधिसूचना सरकारने जाहीर केलेली आहे. काय वाटतं, फटका बसेल दोन्ही शिवसेनेला, तुम्हाला देखील?
एखादा जी आर काढल्यानंतर त्याचा पूर्ण अभ्यास करूनच तो जी आर काढला जातो. राजकीय आरक्षणामध्ये कुठच्याही अनुसूचित जाती जमाती असू देत, अनुसूचित जाती असू देत, ओबीसी असू देत, कोणावरही अन्याय होणार नाही ही निवडणूक आयोगाची देखील भूमिका असते आणि सरकारची देखील हीच भूमिका आहे. त्याच्यामुळे निवडणुका आल्या की काही लोक लोकांमध्ये जातीमध्ये गैरसमज पसरवण्याचं काम करतात. ती एक प्रोसिजर सुरू झाली, याचा अर्थ निवडणुका आता लवकर लागणार आहेत. त्याच्यामुळे अनुसूचित जाती जमाती असू दे, अनुसूचित जाती असू दे, कुठच्याही घटकावर राजकीय अन्याय होणार नाही ही भूमिका सरकारची राहील.
तुमचा मित्रपक्ष असलेला भाजप आता सध्या स्वबळाची भाषा करताना पाहायला मिळतोय. सातत्यानं त्यांचे नेते मंडळी तुम्हाला कुठेतरी डिवचण्याचा प्रयत्न करतात आहेत का? गणेश नाईक असतील, इतर जिल्हा इतर जिल्हाध्यक्ष असतील, नेते मंडळी असतील.
मी याचं उत्तर दिलेलं आहे की तुम्ही ज्या व्यक्तींबद्दल बोलताय ती म्हणजे भारतीय जनता पार्टी नाही.
त्यांच्यामध्ये देखील अनेक पक्ष आहेत, जे बोलत आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा अनेक पक्ष आहेत. त्याच्यामुळं ते कधी कधी Sharad Pawar साहेब राष्ट्रवादीची भाषा बोलतात, कधी कधी भाजपची भाषा बोलतात, हे माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे. विधानसभेच्या निवडणुकीला कोण कुठनं निवडणुका लढल्यात हे पण तुम्हीच दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्यापेक्षा याची उत्तरं तुम्हाला चांगली माहिती आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar साहेबांबरोबर देखील सोयीस्कररित्या राजकारण करायचं आणि भाजपाबरोबर देखील राजकारण करायचं हे देवेंद्रजींना पूर्ण माहिती आहे. आणि कोणीही एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करून एकनाथ शिंदे साहेबांचं कर्तृत्व आणि नेतृत्व हे कुठेही बाजूला होणार नाही, त्यांनी ते सिद्ध केलं आहे.
संदीप नाईकांची पुन्हा घरवापसी होताना पाहायला मिळणार आहे काही दिवसातच, पुन्हा भाजपच्या वाटेवर.
मला तेच सांगितलं की सध्या महानगरपालिकेपर्यंत Sharad Pawar साहेब राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, कारण काही तिकिटांची ॲडजस्टमेंट करण्यासाठी. तर हे सगळं राजकारण देवेंद्रजींना माहिती आहे, त्याच्यावर मी काही जास्त बोलणं योग्य नाही, कारण गणेश नाईक साहेब देखील सिनियर आहेत आणि त्यांच्याबद्दल मी बोलणं योग्य नाही, पण त्यांनी देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांबद्दल बोलू नये, कारण ते आमचे मुख्य नेते आहेत. त्यांच्यावर केलेली टीका कोणीही शिवसैनिक सहन करणार नाही.
काल भाजप काल.
सर, लाडकी बहीण.